माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? झालं का संध्याकाळचा चहा पाणी? आणि माझा पण चहा वगैरे झालेला आहे. आणि येताना आणली आहे भाजी मी. तर आता भाजी साफ करायची आपल्याला आणि जेवण बनवायचे आणि घरातलं काम पण राहिले थोडंसं, ते पण करायचे. आणि आता आता आणले 1 किलो बटाटे. 1 किलो बटाटे आणले 30 रुपये किलोने. तर म्हटलं चला, बटाटे बरेच दिवस झालं काही आणलेच नव्हते मी. तर कधीतरी बरे असते, नेहमी नेहमी नाही खात म्हणायला. आणि भाजी आणली हिरवीगार मस्त अशी 20 रुपयाला पेंडी, शेपूची भाजी मस्त हिरवी ताजी एकदम आणि कवळी पण आहे, खूप छान आहे. तर 20 रुपयाला आणली एक. आणि हे आणली कोथिंबीर. हे बघा, ही कोथिंबीर आणली, ही पण 20 रुपयाला आणली. तर मस्त ताजी आहे ही पण, पाणी वगैरे नाही मारलेली, सुकी आहे चांगली, तर आणली. आणि आज आणल्यात खूप दिवसातून गवारीच्या शेंगा. आज गवारीची भाजी बनवायची आहे, मस्तपैकी गावच्यासारखं बनवणार. आणि हे बघा, आता पिशवीत तुम्हाला दिसते का, पिशवीमध्ये हे बघा, हे बघा गवारीच्या शेंगा. हे बघा कवळ्या आहेत मस्त अशा एकदम हिरव्यागार. आता ह्या भाजी आता हे निवडायच्या, तोडून घ्यायच्या आणि गवारीच्या शेंगाचं आपल्याला मस्तपैकी काळ्या मसाल्यात कालवण करायचं. गावाला बनवतो आपण तसं बनवायचं. हे बघा शेंगा खूप छान आहेत, कवळ्या आहेत मस्त. तर आता ह्याला तोडून घेते मी आणि मग जेवण बनवायचं आणि त्याच्यासोबत आपल्याला बाजरीची भाकरी बनवायची. तर चला आता घेते शेंगा तोडून मस्त. दुपारी काही वेळच नाही भेटला व्हिडिओ टाकायला. दुपारी म्हटलं एखादा व्हिडिओ टाकावं, पण नाही वेळ भेटला. म्हटलं जाऊ दे आता संध्याकाळचा आपला रेसिपीचा टाकायचा एक व्हिडिओ. तर भावांनो बहिणींनो असं सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या तुमचा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे खरोखर. आणि लाईक करत जा व्हिडिओ बघितल्यावर. तर चला, लय टेन्शन आहे बाबा बहिणींनो, काय सांगायचं आहे. टेन्शन काय कमी होत नाही, टेन्शन घेऊन घेऊन हे डोकं दुखतंय सगळं माझं. आणि आज पुन्हा मला चक्कर यायला सुरुवात झाली. आज सकाळपासून पुन्हा चक्कर येते. रस्त्याने चालले तरी मला असं चक्कर येतात, कसे तरी असं कसं तरी होतं आहे डोक्यामध्ये. आणि हे दुखतंय सगळं माझं डोकं.
काय करायचं आपण मला किती बोललं ना, विचार नाही करायचा आपण, ते विचार येतात डोक्यात, असं असतं. देवाने मलाच काय एवढं टेन्शन दिलंय काय माहिती, माझ्याच मागं काय लागलंय असं काय काय समजत नाही काय करायचं. जीवन एकदाच असतंय माणसाचं, एकदाच जन्म आहे आपल्याला, आणि या जन्मात एवढं दुःख म्हणल्यावर काय त्या जन्माचा उपयोगच नाही भाऊ बहिणींनो, काय अर्थच नाही त्या जीवनात. एखाद्या मुलीचं चांगलं लग्न झालं, चांगलं झालं तर चांगलं आहे तिचं, नाही तर आयुष्याचं पूर्ण वाटोळं होऊन जातं जीवनाचं, तिच्या काहीच अर्थ राहत नाही आणि कोणी इज्जत देत नाही, कोणी किंमत देत नाही. असं आहे, लय अनुभव आहे मला, अनुभव आहे, अनुभव आहे म्हणूनच बोलते मी, आणि जे खरं आहे तेच बोलते. असं असतं, किंमत देत नाही म्हणजे कसं असतं, आपण जर माहेरात राहिलो ना, कोणची मुलगी असो बरं का, तर समजा काहींवर येतो टाईम माहेरात राहायचा, आईवडिलाच्या इथं राहायचा येतो टाईम, पण त्या मुलींकडून म्हणजे त्या मुलीला इज्जत नाही देत राहत, असं असतं. किती काम करा, किती काम करा, म्हणजे त्यांना काय फरक पडत नसतो, राहते ना मग करते काम, करू द्या आणि खाऊ द्या, असं असतं. इज्जत देत नाही, करते काम, मग काय होतं मग काम केल्याने, असं असतं. आणि ज्या मुलीने समजा एखाद्या आईवडिलाला समजा मुली आहेत बाबा, 2 मुली आहेत किंवा 3 आहेत, 4 5 अशा किती असतात. आज या विषयावर थोडंसं बोलू, म्हणजे बोलायचं नव्हतं बरं का, पण आलं डोक्यात आता म्हणून बोलते तुमच्याशी, शेंगा निवडता निवडता. आणि जे खरं आहे तेच बाबा, जगात काय चाललंय समजा तेच आपल्याला माहिती म्हणून सांगते तुम्हाला मी. समजा जी मुलगी माहेरात राहते का, तिला किंमत नसते अजिबात नाही, ती काय बोलते काय नाही त्यांचं घेणं देणं नसतं त्यांना, तिच्या जीवनाचा ते विचार करत नसते, तिच्या आयुष्याचा ते विचार करत नसते. त्यांना फक्त काय असते, राहते राहते राहू द्या, काम करते खाते ना राहू द्या, काही म्हणजे लक्ष नाही द्यायचं बाबा, असं असतं. आणि मग समजा त्या बाकीच्या बहिणी नांदायला जर असल्या ना नवऱ्याच्या घरी, मग त्या आल्या गेल्या ना, मग त्यांना बाय बाबा बाबा, मग काय सांगायचं आहे तुम्हाला. मग बाई आली, बाई आली, ताई आली, ताई आली, मग असं करायचं. लय अनुभव आहे, काय सांगायचं तुम्हाला. आले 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 कोणी का ना. मग काय खुर्च्या टाकायच्या बसायला, चहा पाणी करायचा. मग चहा कोणी करायचा? जी मुलगी माहेरात राहते का मग तिने चहा करायचा त्यांच्यासाठी, तिनेच पाणी द्यायचं, तिने चहा द्यायचा. मग लगेच स्वयंपाक करायचा, स्वयंपाकाला लागायचं. मग काय स्वयंपाक करायचा आहे, मग ते आईने त्या मुलीने मिळून करायचा स्वयंपाक. मग आता हे पाहुणे आलेले, समजा त्यांच्या मुली आलेल्या नवऱ्याच्या घरून, मग त्यांना मान पान, बसा बसा जेवायला. मग असं आपण त्यांच्या पुढं पुढं करायचं. आपल्याला कोण किंमत देत आहे, कारण आपण त्यांच्या तिथं राहिलेलं असतात ना, म्हणून आपल्याला किंमत नसते त्यांच्या इथं. असं असतं. जाताना आपण वाटं लावायचं, व्यवस्थित बोलायचं असं. अरे पण समजा आणि जी मुलगी तुमच्या इथं राहते तिला नाही बोलत तुम्ही कधी, कारण तिचा कंटाळा आलेला आलेला असतोय तुम्हाला. तुम्हाला वाटतं आपल्या इथंच आहे, रोजच इथं आहे, आपल्याच इथं आहे, म्हणून तुम्ही तिला इज्जत देत नाहीत, किंमत देत नाहीत. आणि ज्याचं सगळं चांगलं आहे का, आणि माणसं पण कशी असतात माहिती का, बहिणींना तुम्हाला सांगते मी कसे असतात, कोणी असू दे, ज्याचं सगळं ज्याचं चांगलं आहे का त्याच्याच पुढं पुढं करणार, असं असतं. आणि ज्याच्याकडे काय नाही का, समजा त्याचा संसार उद्ध्वस्त झालेला असतोय, त्याचं म्हणजे हे आयुष्य बरबाद झालेलं असतं बाबा, सगळ्या गोष्टीने उणी असते बाबा, तर तिच्याकडं कोण नाही लक्ष देत हो, कोणीच लक्ष देत नाही तिच्याकडं. पण ज्यांच्याकडं आहे कसं समजा सगळं चांगलं आहे, मग त्यांच्या पुढं पुढं करायचं, असे असते ते. लय अनुभव आहेत, काय सांगायचं तुम्हाला. आणि समजा आपल्यासारख्याकडं काही नसलं ना, तर मग आपल्याला काही किंमत नाही असं. मग त्यांच्या पुढं पुढं करायचं, मग त्यांना जेवण बनवायचं, मग त्यांना जेवण, मग सकाळी आपणच मग पहिल्याच चुली असायच्या, गॅस पण असायचे. मग समजा मग सकाळी त्यांना चहा पाणी जेवणं खावणं मग करायचं, आपण पुढं पुढं करत राहायचं त्यांच्या. पण आपल्याला कोणी म्हणणार नाही का तू बस म्हणून आमच्यासोबत जेव दोन घास, नाही, असं असतं. म्हणजे किती फरक. आणि जी मुलगी माहेरात राहिली ना, मी तर सांगते कोणीच माहेरात राहायला नाही पाहिजे.
जर अशी समजा वेळ आली ना कोणावर तर माहेरात राहून काही उपयोग नाही आणि इज्जत नसती. त्याच्यामुळं कुठं लांब तुटक राहिलं ना, वेगळं राहिलं ना लांब, तर ते चांगलं असतं. पण माहेरात राहण्याची चूक मी तर म्हणते कधीच नाही करू, असं झालं. आता बऱ्याच ठिकाणी आहेत गावाकडं राहतात, आईवडिलाची इथं माहेरात राहतात किंवा आपलं बाजूला घर घेऊन राहतात, आपलं सेपरेट घर बांधून राहतात असं. पण शेवटी माहेरच झालं ना ते पण. कुठं जरी राहिलं त्याच गावात राहिलं म्हणजे ते जवळजवळ असलं ना एकमेकांचा कंटाळा येत असतो माणसाला, इज्जत नाही राहत असं आहे. काय सांगायचं आणि काय बोलायचं. टाईम आल्यावर राहावं लागतं, तसं बी काही नाही बरं का. पण भरपूर असा अनुभव आलेले आहेत आणि बऱ्याच प्रत्येकाला आलेले आहेत अनुभव. जेवढे माहेरात राहिलेले आहेत का तेवढ्यांना अनुभव आहे. अनुभव नाही असं नाही, आहेच. पण त्यांना काय वाटतं, हे तर राहतात ना, यांनी आमच्या पुढं पुढं केलं पाहिजे असं. आपलं ते आपलंच असतंय. आपल्या घरात आपली चटणी मिरची उपाशी कसं तरी असलं तर ते आपलं घर राहतं, असं असतंय. आपल्या घरात आपल्याला कोणी उठ म्हणा बस म्हणा, हे काम नाही केलं ते काम नाही केलं असं कोणी बोलू शकत नाही. आणि माहेरात राहून किती काम करा, घरचं करा शेतात करा, तरी तोंड वाकडेच असते, वाकडेच असते तोंड. पण जाऊ द्या, चालायचंच. दिवस बसून राहत नसते, निघून जाते दिवस, आलेला दिवस जातोय, बसून नाही राहत. चला व्हिडिओ मोठा होत आहे, काय बोलावं म्हणून बोलत बसले, कुडालच्याच कुठं विषय निघाला आणि कुठंच बोलत बसले. बोलता बोलता आलं मग बोलले, काय करू. आणि जे खरं आहे तेच बोलले बरं का, मी काय वाईट नाही बोलले कोणाला.
माहेरात चुकूनही राहिलं नाही पाहिजे, लांब राहिलं पाहिजे तिकडं. अवघड आहे, अवघड म्हणजे लय अवघड आहे, काय सांगायचं. गावाला राहिलं म्हणजे कोणी का असाना त्यांचं नाव नाही घ्यायचं, मग आपल्या घरी यायचं, दुखतंय दुखतंय दुखतंय, आजारी आजारी, मग त्यांच्या पुढं पुढं करायचं, मग त्यांना तेलकट नाही खायचं, मग त्यांना डॉक्टरांनी जे सांगितलं तेच हे करायचं, जरा चांगलं चुंगलं करून घालायचं, खा बाई हे, खा बाई ते, तुला बरं नाही वाटत, तुला असं तू तसं. आपण मनातून जीव लावला, मनातून जीव लावला. माझं कसं आहे म्हणजे पटकन बोलणं आहे आपलं, तोंडावर असं रोखठोक बोलणं आहे माझं, म्हणून ते कडू लागतं असं असतं. आणि काही कसे असतात गपचूप बसणारे असतात, काय म्हणतात त्याला मराठीत म्हण आहे, मेमटा घेई चिमटा बडबड्याचा बोबाटा, असं आहे. माझा बडबडा स्वभाव आहे, मी काय असेल ते तोंडावर बोलून टाकते लगेच. आणि काही असतात गप बसणारे. पण जाऊ द्या, आपण आपलं मानतो हो समोरच्याला, समोरच्या नाही मानत आपल्याला कधीच आपलं. आणि खूप उशिरा कळलं मला ते, कोणी असो मला खूप उशिरा कळलं. आपलेच आहेत, आपलेच आहेत, आपलेच आहेत, पण आपलेच आपल्यावर कधी वार करते ना ते सांगता येत नाही. अशी दुनिया निघाली आता. मतलबापुरती असते, मतलबापुरती. त्यांच्यावर टाईम आला का मग त्यांना बहिणी दिसत असतात. त्यांची गरज संपली का मग संपला विषय. मग कधी फोन नाही, काय नाही, कधी घरी ये नाही म्हणायचं, कधी आपल्या घरी नाही यायचं. फक्त गरज पडली ना मग बहीण दिसते, मग दिसत होती, आता नाही म्हणायला, मग बहीण दिसत होती.
मला वाटायचं ना, आपला बडबडा स्वभाव पण आपण आपल्या म्हणजे कोणाविषयी नाही, आपलं रोकटोक बोलून टाकायचं आणि कोणाच्या विषयी म्हणजे आपल्या पोटात असं आडे नाही ठेवायची, बोलून टाकायचं आणि मोकळं व्हायचं, त्याच्यात काय. आणि जे गप राहून गप राहून असतात ना, ते असं विचासारखा टणकटवून देत असतात, असे असतात. आणि निघालेत तसे आहेत काही. काय करायचं, जाऊ दे, आपण आता सोडून दिला विषय. बोलता बोलता शेंगा निवडून झाल्या माझ्या बघा. काय खरं नाही जगात, काही खरं नाही, कोणी कोणाचं नाही आहे. आणि एक सांगायचे तुम्हाला, जेव्हा आपल्याला गरज पडेल का, जेव्हा आपल्याला गरज लागेल का समजा कोणत्या गोष्टीची, आणि आपल्याला वाटेन आता कोणाकोणा घ्या समजा, आपल्या भावाकडून घ्यावा किंवा बहिणीकडून घ्यावा किंवा आईवडिलाकडून घ्यावा, आता आपल्याला तर गरज आहे समजा, पण अशा टायमात ना कोणी मदत नाही करणार, कोणी मदत करणार नाही अशा वेळेस. मग काय बोलते, आता नाही ना माझ्याकडं, अगोदरच बोलायचं होतं ना, मग माझं मी आता हे हे केलं ते काम केलं मी, आता नाही येत माझ्याकडं असं. मग किती माणसाला वाईट वाटतं, अरे आपले असून, आपल्या रक्ताचे असून आपल्या कामं पडत नाहीत, कधी कामं नाही आले, कधीच नाही. काय उपयोग आहे यांचा, आपलं आपलं म्हणून माझं माझं म्हणून काय उपयोग आहे यांचा? काय माझं काम केलं यांनी, काय माझी गरज केली, काय मला साथ दिली यांनी, काय सपोर्ट केला मला यांनी कोणी? काय करायचं आहे मला यांचं? आत्तापर्यंत या मनगटात ताकद आहे अजून काम करून खायची, आत्तापर्यंत कामच करीत आली, कोणापुढं पदर नाही पसरला, ताट घेऊन नाही कोणापुढं मी उपाशी द्या मला जेवण म्हणून, कधीच नाही. आणि इथून पुढं पण नाही जाणार कधीच.
आणि मोठं का मोठं माणूस कशाला असतं? मोठं असते, समजा बहीण असू द्या, ती आईच्या ठिकाणी असते. आई वडील आहेत बरं का मला, तसं नाही, पण मोठी बहीण आईच्या ठिकाणी असते. आता मोठेच असे वागायला लागल्यावर मग लहान्यांनी काय करायचं? ते कसे वागणार? तुमचं शिकणार ना. तुम्ही जसे वागता तसंच. समजा तुम्ही जसे काय म्हणतात त्याला, तुम्ही कसं समजा आम्हाला परकं समजता, तसंच आम्ही तुम्हाला परकं समजू ना. आम्ही कोण आहेत तुमचे? कोणी असू द्या, XYZ काही पण. पण विसरत माणूस मागचे दिवस, मागचे दिवस विसरत. कोणत्या कोणत्या ठिकाणी उभे नाही राहिले मी. कोणत्या कोणत्या ठिकाणी मी साथ नाही दिली, पण मला नाही दिली बरं का कोणी, मला नाही दिली. सांगा ना मला, मी पुढच्या व्हिडिओ सांगा ना, आता खूप मोठा व्हिडिओ होतोय. मला कोणी साथ नाही दिली भावांनो बहिणींनो. आणि काही काही जणांना नवरे असून, घरदार असून, शेती असून, सगळं काही ठीक असून म्हणजे त्यांच्यावर येतो असा येतो टाईम म्हणजे, आणि तो टाईम वाटून घेतला आणि त्याच्यातून आपण वाटता येईल तेवढी त्यांना सपोर्ट बी केलेला, थोडी म्हणजे मदत बी केलेली, पण ते विसरले. त्यांना मुंबईला आणलं इकडं. माझ्या कामातून सुट्टी घेऊन, माझं पोरगं लहान होतं 2 वर्षाचं, त्याला कडावर घेऊन गेले, घेऊन आले इकडं. राहिले 2-3 महिने मग आईवडिला. नंतर मग नवऱ्याला बोलून घे बाई, राहा इकडं, चांगलं होईन तुमचं, दोघं पण काम करा, पोरं इकडे शाळेत टाका, होईन चांगलं, गावाला बांधून दगडे करोस तरी तर बरं आहे. आणि असं पण गावाला काही काम नसतंय ना, इकडे आपल्या रोज काम आहेत, करता खाता राहा.
मग रूम बघितली नंतर. तेव्हा काय स्वस्त होतं भाडं बिडं, काय एवढं डिपॉझिट वगैरे काय नाही. मग काय 5-6 हजार रुपये दिले होते तेवढे त्या काळात. लय दिवस झाले त्या गोष्टी, लय दिवसाची गोष्ट आहे ती. 5-6 हजार रुपये, 6,000 रुपये दिले. म्हणजे मी आपली काम करून करून थोडंसं मागं ठेवायचे आपले 500 रुपये, कधी 300 रुपये, असं करून करून जमा करून ठेवले होते. आपला मुलगा आहे बाबा एक आपल्याला, मग तर काही घरात द्यायचे खर्चायला. मग असं करून करून ते दिले. मग रूम घेतली, नवऱ्याला बोलवून घेतलं, मग रूम घेतली, राहायला लागले. नंतर लागलं त्यांचं सोयीला चांगलं. नंतर मग जिथं कामाला जात होते मग तिथं सोबत घेऊन जायचे. जवळ पहिले मी आजूबाजूलाच घरी सुरुवातीला पोरं लहान असल्यामुळं काम करायचे जवळपास. नंतर म्हटलं नको, इकडे जास्त पेमेंट नाही भेटत. मग मी जिथं कामं करायचे तिथं घेऊन गेले, तिथून माहिती करून घेतली सगळी दिली, कसं जायचं कामावर, कसं यायचं, रस्ता क्रॉस करायचा, हळूच रस्ता क्रॉस करायचा, गाड्या एवढ्या असतात, सगळं माहिती करून घेतली. आणि नंतर बाई एवढी हुशार, मलाच मागं टाकलं त्या बाईने, एवढी हुशार झाली. हां, आता याची काय गरज आहे मला, आता सगळं माहिती झालं आहे, आता काय टेन्शन आहे आपल्याला. आणि मग मी वाईट दिसायला लागले, मी वाईट दिसायला लागले. मग विसरत असतं माणूस मागचे दिवस, मागचे दिवस विसरायला नाही माणसाने, विसरायला नाही पाहिजे. आपण कसं होतो, कसं कसं आलो इथपर्यंत, काय झालं काय नाही. सुरुवातीला ज्यांनी मदत केली ना आपल्याला, मला तर वाटतं त्यांना नाही विसरायला पाहिजे आपण. आणि त्यांना तुम्ही फरक समजायला लागलात. वा रे वा दुनिया, खऱ्याची दुनिया नाही बाबा जगात, हे खऱ्याची दुनिया नाही राहिली, खोट्याची दुनिया आली सगळी. मग आम्हीच वाईट दिसायला लागलो.
माणसाला बोलण्याहून चालण्याहून याच्याहून कळतं ना लगेच की बाबा आपल्याला किती इज्जत देऊ राहिलेत आता हे. आपण यांच्या वाईट काळात उभे राहिलो. माझ्या तर वाईट काळात कोणी उभं नाही राहिलं, पण मी राहिले त्यांच्यासाठी त्यांच्या वाईट काळात. काय का होईना, रुपयातले चाराने का होईना त्यांना सपोर्ट केलेला, त्यांना मदत केलेली आहे. पण माझ्यासाठी कोणी उभं नाही राहिलं, कोणी सपोर्ट नाही केला, कोणी मदत नाही केली मला, असं आहे. तर चला बोलते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आवरते, आता स्वयंपाक करते. बोलत राहिले बोलत राहिले, बोलते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला ठेवते आता. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. झालेला आहे माझा आणि भांडं वगैरे सगळं घासून झालेलं आहे, किचन वाटा क्लीन केलेला आहे. आणि आपण बनवली आहे गवारीची शेंग मस्तपैकी काळ्या मसाल्यात. तर चला तुम्हाला दाखवते. आपण गावच्या पद्धतीत बनवलेली आहे, गावरान पद्धतीत रसा वगैरे बनवला आहे. तर चला दाखवते. गवारीच्या शेंगा बनवल्यात आपण काळ्या मसाल्यात मस्तपैकी गावरान पद्धतीच्या रसा वगैरे बनवला आहे. हे बघा, आणि छान अशी तरी वगैरे आलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा. तर चला ठेवते.